निलंगा तालुक्यातील केळगाव व लांबोटा वनविभागाच्या जंगलात कृत्रिम पाणवठ्यामुळे उन्हाळ्यात वन्य प्राण्यांना जंगलात पाण्याची सोय झाली आहे. निलंगा तालुक्यात केळगाव, लांबोटा, बडूर, कासार शिरसी, ममदापूर, कोराळी, कोराळवाडी, उमरगा, हाडगा आदी ठिकाणी मोठ्या प्रमाणात वनक्षेत्र आहे. केळगाव व लांबोटा मिळून एकूण एकशे आठ पूर्णांक अडुसष्ट हेक्टर जंगल क्षेत्र असून सदर जंगलात वन्यप्राणी मोर, रानडुक्कर, सायाळ, ससा, लांडगा, मुंगूस, खारुताई, हरिण, काळवीट, माकड, वानर, घुबड, घार, कावळा आणि सरपटणारे विविध प्राणी पक्षी आहेत. सध्या तालुक्यातील अनेक गावात भीषण पाणी टंचाई जाणवत असल्याने लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. तर दुसरीकडे उन्हाळ्यातील उन्हाच्या तीव्रतेमुळे वनक्षेत्रातील नैसर्गिक पाण्याचे स्रोत आटल्याने वन्य प्राण्यांना पिण्याच्या पाण्यासाठी धावधाव करावी लागत आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी शिल्पा गीते यांच्या निर्देशानुसार वनपाल संतोष बन यांच्या मार्गदर्शनाखाली केळगाव लांबोटा वनक्षेत्रात कृत्रिम पाणवठे तयार करून त्यात टँकरद्वारे पाणी टाकून वन्य प्राण्यांची सोय करण्यात आली. या कृत्रिम पाणवठ्यामुळे वन्य प्राण्यांना जलसंजीवनी मिळत आहे. या जंगलात एकूण दहा पाणवठे असून त्यातील काही पाणवठे वन्य प्राण्यांनी त्याची नासधूस केली असून त्यातील चांगले पाणवठे दुरुस्त करून त्यात टँकरद्वारे पाणी भरण्यात येत असल्याची माहिती वनरक्षक सोपान बडगणे यांनी दिली.